नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न. सातपूर जलतरण तलावावर उसळते गर्दी. तापमानात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्याने पालिकेच्या सातपूर जलतरण तलावावर पोहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे. सुट्ट्यांमुळे बच्चे कंपनीची पोहण्यासाठी गर्दी उसळल्याने येथील जलतरण तलाव फुल्ल झाला आहे. गेल्या काही दिवसापासून उन्हाचा पारा वाढला आहे. उन्हाच्या काहिलीपासून सुटका मिळावी यासाठी जलतरण तलावावर पोहण्यास दरवर्षी नागरिकांची गर्दी होते. गेल्या काही दिवसापासून तापमानात मोठी वाढ झाल्याने नाशिक महानगरपालिका येथील सातपूर जलतरण तलावावर पोहण्यासाठी नागरिकांची रीघ लागली आहे. बच्चे कंपनीची पोहण्यासाठी सकाळच्या वेळी झुंबड उडू लागली आहे. या जलतरण तलावावरील सर्व बॅचेस फुल्ल झाले असल्याने पालिकेला मिळणाऱ्या महसुलीतही मोठी वाढ झाली आहे. नवशिक्यांची गर्दी वाढल्याने येथील जलतरण तलाव कमी पडू लागला आहे. सातपूर मनपा या जलतरण तलावावर नागरिकांना मिळणाऱ्या सुविधा दर्जेदार असतात, त्यामुळे या तलावावर पोहण्यास नागरिक प्राधान्य देतात. यंदाही मार्च एप्रिल महिन्यात तापमानाचा भडका उडल्याने पोहण्यासाठी नागरिकांची गर्दी होत होती. एप्रिलमध्ये तापमान टिकून असल्याने या तलावावरील सर्व बॅचेस आता फुल्ल झाले आहेत. या जलतरण तलावावर पोहण्यासाठी येणारे नागरिक आणि बच्चे कंपनीची गर्दी वाढल्याने नवशिक्यांना प्रशिक्षकांची ओळख व्हावी यासाठी या जलतरण तलावावरील प्रशिक्षकांना ड्रेस कोड दिला गेला आहे. मनपा प्रशासनाच्या कारभाराला प्रतिसाद देत या तलावाच्या व्यवस्थापिका तसेच कर्मचाऱ्यांनी सर्व प्रशिक्षकांना ड्रेस कोड उपलब्ध करून दिला आहे.
उन्हाळ्यामध्ये तरण तलावावर महापालिकेच्या सर्व गर्दी वाढलेली आहे आणि बहुतेक शाळांना सुट्टी पण लागलेली आहे. मराठी मीडियम, इंग्लिश मीडियम बाकी आहे. तर चांगला प्रतिसाद भेटतोय महापालिकेच्या सर्व तरण तलावाला आणि सुविधा पण चांगल्या पद्धतीने आम्ही द्यायचा प्रयत्न करतो.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.